जरांगे पाटलांची प्रकृती आज खूप खालावलेली आहे, कारण त्यांच्या उपोषणाला आठवा दिवस आहे. तर मी पहिलं तर जरांगे पाटलांना एक विनंती करन की बाबा दादा, कसं असतंय की तुमची तब्येत चांगली असणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण लाखांचा पोशिंदा जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही मराठीच्या हिताचं काहीतरी करत आहेत आणि एवढं असताना सुद्धा एक नालायक बाई आहे संगीता वानखेडे नावाची. आता काय होतंय, तिच्याविषयी जर कोण काय बोललो, माझ्याविषयी बोलायचं नाही, मग घाणेरड्या पद्धतीत शिव्या देते. दुसऱ्याला सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो मागं ठेवताय आणि तुम्ही कसं बोलताय. आता एका ह्याच्यात तिनं डायरेक्ट बुधवार पेठेत जरांगे पाटलांच्या आंदोलनाला येणारे ते आरक्षणाला आलेलेच नाही, तर ते फक्त आय्याशी करायला आलेत. महाराजांचा फोटो महागा आहे तरी पण तिला भान नव्हतं. ते असं काम झालं, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला, अशा प्रकारची ती बाई आहे. आणि प्रत्येक वेळी ती तोंडातून घाणच ओकत असते प्रत्येक वेळी. अहो तिचं कधीच जरांगे पाटलांना नाव घेतलेलं नाही. तर जरांगे पाटलांवर तिचा राग का आहे सांगते. आधी तिनं जरांगे पाटलाला चांगलं म्हणायची, पण मधल्या दरम्यान काय झालं, छगन भुजबळ साहेबांना तिनं नको नको त्या शब्दात घाण शब्द बोलली आणि मग छगन भुजबळ साहेबांचे काही समर्थक असतील, त्या समर्थकांनी तिला केली असेल शिवीगाळ, कारण अरे तू पेरल तीच उगवणार आहे ना. मग शिवीगाळ केली म्हणून तिनं जरांगे पाटलाला फोन करून सांगितलं की मी संगीता वानखेडे बोलते. आता ती म्हणली असतील कोण संगीता वानखेडे, मी ओळखत नाही. मग हिला ओळखत कसं नाही म्हणले याचा राग.